मुझे नहीं पता. इन हम्म.
पहले फीस, Then पढ़ाई.
मैं नहीं,
आउट, आउट, नो टॉकिंग. बहुत हो गया. बच्ची नहीं,
लड़की को मैं भेजूंगा, उसको बाहर रखना है, बाहर रखना.
वो आप शिक्षण अधिकारी लाओ, गृह मंत्री को लाओ, मंत्री को लाओ, मेरा स्कूल मेरे रूल से चलता है.
हम्म. काय म्हणाले तुला आता? काय म्हणाले आता टीचर येऊन?
की तुला आतमध्ये नाही यायचं.
हं,
तुला आतमध्ये नाही यायचं आहे.
बरं, ठीक आहे.
फायनल एक्झामच्या नंतर मी शाळेत गेली सुट्ट्या लागल्यावर नंतर, तर ती तर मला बाहेर ठेवलं गेलं. मला म्हटलं की जब तक आपके पापा और मेरे साथ लड़ाई स्टार्ट है तब तक आपको स्कूल में नहीं आना है.
ही आहे निर्वाणी सुदर्शन बागडे, जी मानकापूर येथील सेंट मेरी शाळेत शिकते. तिला शाळेच्या प्रबंधकांनी फक्त यासाठी शाळेच्या बाहेर काढलं कारण निर्वाणीच्या बाबांनी शाळेची फी भरली नाही. ही फी यासाठी भरली गेली नाही कारण शाळेने बिना पालकांचा परवानगीने आपली फीस वाढवली. प्रत्येक खाजगी शाळेत पालक आणि टीचर संघ असतो. या संघात शाळेची फी वाढवण्यासाठी प्रस्ताव ठेवावा लागतो. पालकांनी जर हा प्रस्ताव मान्य केला तेव्हाच शाळा आपली फीस वाढवू शकतात. मात्र सेंट मेरी शाळेने फीस वाढवण्याचा असा कुठलाही प्रस्ताव पालकांसमोर ठेवला नाही आणि स्वतः शाळेची फी वाढवली. याच फीस वाढीबद्दल निर्वाणीचे बाबा सुदर्शन बागडे यांनी आवाज उचलला आणि कुठल्या नियमाने आपण शाळेची फीस वाढवली याची विचारणा केली. जेव्हापर्यंत या प्रश्नाचे उत्तर मला मिळत नाही, सोबत त्याचे कागदपत्र मिळत नाही, तेव्हापर्यंत शाळेची फी भरणार नाही असा पवित्रा सुदर्शन बागडे यांनी घेतला आणि त्यामुळे सेंट मेरी शाळेचे सेक्रेटरी यांनी वर्ग तिसरीमध्ये शिकणाऱ्या निर्वाणीला शाळेच्या बाहेर काढले.
काय म्हणाले तुला आता? काय म्हणाले आता टीचर येऊन?
की तुला आतमध्ये नाही यायचं.
हं,
तुला आतमध्ये नाही यायचं आहे.
बरं, ठीक आहे.
Parents, please, you please cooperate with us. We are not allowing parents to stand over here because it is over rush here.
बरं,
So please,
बाजूला उभे राहू.
you can stand over there.
Okay, ठीक आहे, इथंच उभे.
Parents, please, we request you. Sir, थोड़ा सा सामने, थोड़ा सा.
इसका कोई इशू ही नहीं है. आप हमें बैलेंस शीट दिखा दीजिए, हम हम अभी के अभी फीस भर देते हैं. मेरे पापा पेरेंट्स टीचर एसोसिएशन के मेंबर थे, तो उ, उसमें मेरे पापा मेरे पापा का भी अधिकार बनता है कि उनसे पूछना कि हमें हर हर मीन्स हर महीने में फीस का क्यों उ- अ, वो मेरे पापा ने उनसे पूछा.
तो उन लोगों ने कहा, मेरे पापा ने उनसे बोला हमें बैलेंस शीट दिखाओ, तो हाँ, हाँ, और उन लोगों ने हमें बैलेंस शीट नहीं दिखाई। तो हमने कहा कि जब तक आप हमें बैलेंस शीट नहीं दिखाते तब तक हम फीस नहीं भरेंगे। उनकी गलती है कि उन लोगों ने हमें नहीं दिखाया, तो उनके वजह से मेरी पढ़ाई जा रही है बस।
शिक्षण संस्था या नफा कमवण्याचे माध्यम मुळातच नाही, तरी सुद्धा खाजगी शाळा आता फक्त आणि फक्त पैसे कमवण्याचे माध्यम बनले आहे. खाजगी शाळेंच्या अशा लुटीमध्ये शासन आणि प्रशासनही सामील असतात. म्हणूनच तर एखाद उदाहरण तरी दाखवा जिथे मनमानी फीस घेतल्यावर शासनाने किंवा प्रशासनाने शाळेवर कारवाई केली असेल. सुदर्शन बागडे हे फीस भरू शकत नाही किंवा भरायची नाही अशातला कुठलाही प्रकार नाही. ते फीस कधीही भरू शकतात, मात्र शाळा नियमाच्या बाहेर जाऊन फीस कशी वाढवू शकते आणि ती वाढीव फीस भरण्यासाठी पालकांना कशी बाध्य करू शकते, याच गोष्टीच्या विरोधात निर्वाणी आणि तिच्या बाबांचा हा लढा आहे.
से बच्ची नहीं आएंगी. Understand me very clearly. ये लेडीज लोग को तंग करना, ये वीडियो बनाना बहुत हो गया.
नहीं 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 नहीं, ठीक है ना. मैं हाँ, मैं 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 अपने लड़की को आपको आपको किसको भेजना है, आपको बाहर भेजना है, बाहर रखना, कोई प्रॉब्लम नहीं.
कल पहले फीस पे करेंगे, तब बच्चे को लेके आएंगे. Have I made myself ये रिकॉर्डिंग में मेरे have I made myself clear? Have I made myself clear?
नहीं, मुझे नहीं पता. इन मैं नहीं,
पहले फीस, then पढ़ाई. आउट, आउट, नो टॉकिंग. बहुत हो गया. बच्ची नहीं,
लड़की को मैं भेजूंगा, उसको बाहर रखना है, बाहर रखना.
वो आप शिक्षण अधिकारी लाओ, गृह मंत्री को लाओ, मंत्री को लाओ.
हम्म,
मेरा स्कूल मेरे रूल से चलता है और रूल सबके लिए एक है, आपके लिए अलग नहीं है.
ठीक है,
और मुझे आपको कुछ दिखाने की जरूरत नहीं है.
हम्म, ठीक है, ठीक है, ठीक है, ओके.
समझ में आया? चलिए.
सदस्य असल्याने, पॅरेंट्स टीचर आणि स्वतः एक पत्रकारही असल्याने मला या सगळ्या गोष्टीची जाणीव होती की अधिकार काय आहे, पॅरेंट्स टीचर असोसिएशन अधिनियम काय आहे, केव्हा ते बनल्या गेले. एकोणीसशे शहाण्णवमध्ये मुंबई उच्च न्यायालयामध्ये याची पिटिशन होती. त्या पिटिशनमध्ये काही आदेश पारित केले होते, त्या आदेशाला घेऊन काढले आणि त्या अधिनियममध्ये काही मार्गदर्शक तत्त्वे दिले होते, ते मी आजही माझ्याजवळ आहेत. एकोणीसशे शहाण्णवचा, दोन हजारचा जी आर आहे, दोन हजार दहाचा जी आर आहे, दोन हजार चौदाचा जी आर आहे, दोन हजार सोळाचा जी आर आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने असा उल्लेख केला आहे, श तुम्ही जर वाचलं तर यामध्ये उल्लेख केला आहे शमध्ये पालक शिक्षक संघाच्या वर्षातून दोन बैठका घेण्यात येतील. प्रत्येक बैठकीत सहा महिन्याच्या अधिक अंतर असू नये. सदर बैठकीची कार्यसूची पालक शिक्षक संघाच्या सदस्यांनी किमान पंधरा दिवस अगोदर हस्तदेय स्वरूपात, म्हणजे जर एखादी पालक शिक्षक संघटनाचं शाळेमध्ये जर गठीत झालं असेल तर त्या श त्यांच्या दोन वेळा मीटिंग घ्यायच्या आहे वर्षातून, सहा महिन्यातून एकदा घ्यायच्या आहे. आणि त्याच्या पंधरा दिवसाआधी प्रत्येक सभा पालक सदा सभासदांना हस्त हाताने नेऊन द्यायचं आहे एक पत्रक की तुम पंधरा दिवसांनी एक अशी मीटिंग आम्ही अरेंज केली आहे.
या करण्यात येईल. पालक शिक्षण संघाकडे शैक्षणिक शुल्क निश्चितीचा विषय प्रश प्रथम चर्चेसाठी ठेवण्यात येईल व त्यामध्ये प्राप्त होणाऱ्या सूचनांची नोंद कार्यकारी. म्हणजे सर्वात पहिला विषय हा शाळेची फीस दरवाढबद्दलच यामध्ये केल्या जाईल असा यामध्ये स्पष्टपणे उल्लेख असताना आणि याची जाणीव असताना मी पॅरेंट्स टीचर असोसिएशनचा सदस्य असल्या कारणाने मी याची मागणी केली. तेव्हा मला शाळेकडून कुठलीही मागणी माझी मला पुरवल्या गेल्या नसल्यामुळे मी आवाज उचलला. त्या शाळेमध्ये पॅरेंट्स टीचर असोसिएशनची फक्त एकच प पदाधिकारीची एक मीटिंग झाली, त्यानंतर दुसरी काही मीटिंग झाली नाही. त्या त्या पहिल्याच मीटिंगमध्ये मी पॅरे शाळेमध्ये शुल्क दरवाढ का होते याबद्दल प्रश्न विचारले होते. शाळेचे पॅरेंट्स टीचर असोसिएशनचे अधिकार काय आहे याबद्दल मी त्यांना विचारणा केली होती आणि याचे नियम काय आहे याची आम्हाला प्रत देण्यात यावी, कारण की आम्ही नवीन सदस्य होतो. माझ्याबरोबर जे अनेक काही पदाधिकारी बनले होते त्यां ते पण सुद्धा नवीन होते, त्यांना माहीत नव्हते की पॅरेंट्स टीचर असोसिएशनचे अधिकार काय असतात. बस याच सगळ्या मागणीला घेऊन मी वर्षभर त्यांच्याकडे मागणी करत राहिलो आणि त्या मागणी केल्यामुळे मी मग म्हटलं की जर तुम्ही जर दरवाढबद्दल मला जर तुम्ही ते देणार नाही, मागणी केलेला दस्तावेज मला पुरवल्या नाही तुम्ही, तर मग मी फीस का बनवून देऊ? फीसचाच माझा हा इश्यू होता की दरवाढ का करता. शाळा ही शाळा आहे, मुलांना तिथे शिकवल्या जाते असं म्हटल्या जाते, पण शाळा शाळा एक प्रकारचा धंदा चालवला जाते. एक शिक्षण माफिया एक महाराष्ट्रात सुरू आहे. यामध्ये या लोकांचीच चालती असते. जे काही गव्हर्मेंटने ज्या अधिकारामध्ये त्यांना जे काही नियम असतात, गव्हर सरकारी नियम असतात, त्या नियमाअंतर्गत शाळा कुठली काम करत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर श शा शाळा जी संस्था असते ती नॉन प्रॉफिटेबल संस्था असते. त्यांना कुठल्याही प्रकारची कमाई शाळेमार्फत घरी नेण्याचे काही काम नसते. जे काही शाळेमधूनच होते ते शाळेच्या मुलांसाठीच खर्च करावायचं असते, पण शाळा अशी काही करत नाही. या सगळ्या मागणीला घेऊन मी वर्षभर त्यांना तगादा लावला, त्यामुळे त्यांना चीड निर्माण झाली. आणि ज्या दिवशी माझ्या मुलीला फीससाठी आतमध्ये घेतलं ना त्या दिवशी तो संस्था शाळा संस्था चालक स्वतःला सेक्रेटरी म्हणून गेला, माझ्या अंगावर धावून आला, मला अपशब्दात अपशब्दात त्यांनी माझ्याशी भांडण केलं. अनेक लोक तिथे पाहत होते, त्याचे व्हिडिओ पुरावे मी तुमच्यापर्यंत पाठवलेच आहे. त्या प्रकारे माझ्यावर हात उगारला त्यांनी. मला पहिले स्कूल उसके बाद लडकी यहाँ पढेंगी उसके ये अशा प्रकारचे, जेव्हा की गव्हर्मेंटच्या मी मग याबद्दल मी अनेकांना तक्रार केली. राज्य अनुसूचित जाती आयोग आहे त्यांना तक्रार केली, बाल संरक्षण हक्क आयोग आहे त्यांना तक्रार केली, शिक्षण विभागांना तक्रार केली, पोलीस विभागाला तक्रार केली, पण कुठेही याबाबतची म्हणजे माझ्या मुलीचं शिक्षण वाया जात आहे. एक महाराष्ट्राचं धोरण आहे की कुठलीही मुलगी शिक्षणापासून वंचित राहू नये, पण तरीसुद्धा शाळा चा संस्था चालक जे फीससाठी फक्त पैसे द्या आणि आमच्या मुलाला शिकवा या प्रकारचं धोरण राबवते. आता मी यासाठी मी संविधान चौकात आंदोलन केलं, त्याची कोणीही दखल घेतली नाही. त्यानंतर मी पोलीस भवनसमोर आंदोलन करणार होतो, त्यानंतर कुठेतरी कोणीतरी दखल घेतली. शाळा शि-, शिक्षणाधिकाऱ्यांना मी पत्र लिहिलं होतं, शि-, शिक्षणाधिकाऱ्यांनी कुठलीही यावर दखल घेतली नाही. बाल संरक्षण, अ, बाल हक्क संरक्षण आयोगाकडून, अ, अनुसूचित जायो-, आयोगाकडून त्यांना जेव्हा लेटर पोहोचलं तेव्हा जाऊन कुठेतरी मला एक थातूर मातूर एक पत्र पाठवलं, त्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही केलं. शिक्ष-, अ, आपलं पोलीस भवनासमोर मी पोलीस, पोलिसांनी कारवाई व्हावी म्हणून मी पोलीस भवनासमोर आंदोलन करणार होतो. त्याआधी, अ, गु-, खुफिया विभागाच्या लो-, लोकांनी मला डी सी पीकडे पोहोचवलं. डी सी पींनी मला दोन दिवसाचा, अ, अ, अल्टिमेटम दिलं की दोन दिवस तुम्ही थांबा, दोन दिवसानंतर जर तुम्हाला, अ, त्याचा अहवाल जर आमच्याकडे आला त्याच्यानंतर जर तुम्हाला वाटलं नाही तेव्हा तुम्ही आंदोलन करा असं म्हटलं.
बरं, आता नेमकी मागणी काय तुमची?
मागणी अशी आहे की आम्ही अनुसूचित जाती आयोग, अ, अनुसूचित जातीचे आहो आम्ही, आम्हाला ज्यांच्यावर ज्या ज्या शा-, शाळा संस्था चालक आहेत त्यांच्यावर अनुसूचित जाती, अ, कायद्यानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा. अ, श-, बाल हक्क संरक्षण, अ, कायदा आहे त्याच्यानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा. अ, माझ्या मुलीला न्याय मिळवून द्यावा. माझ्या श-, माझी मुलगी या शाळा आज अडीच महिने झाले शाळेत जाऊन नाही, पुढं माहीत नाही आणखी किती, अ, केव्हा शाळेत जाणार नाही, कारण की या लोकांची एक ग्रुप असते या लोकांच्या शाळा संस्था संस्था चालकाचा. कदाचित माझ्या मुलीला आता हे लोकं शाळेतही नाही घेतील, दुसऱ्या शाळेतही नाही घेतील. अशा वेळेस राज्य शासनाचं काम आहे, आता शासनाची जबाबदारी की त्यांनी माझ्या मुलीला न्याय मिळवून द्यावा.
मुख्यमंत्र्यांनी आपल्या लाडकी बहिणीला पंधराशे रुपये दिले आणि मोकळे झाले. त्या लाडकी बहिणीच्या मुला मुलींना शिक्षणासाठी जे हजारो रुपये खर्च करावे लागत आहेत त्यावर मुख्यमंत्री काहीच काम करत नाही. सर्वांना समान शिक्षण मिळावं यासाठी लाडके बहिणीचे मुख्यमंत्री काहीच करताना दिसत नाही. ज्यांच्याकडे लाखो करोडो रुपये आहेत ते आपल्या मुला मुलींना मोठ्या शाळेत टाकतात, त्यांच्या शिक्षणाचा दर्जा उंच असतो. मात्र ज्यांच्याकडे इतके पैसे नसतात त्यांच्या उच्च दर्जाच्या शिक्षणासाठी लाडका मुख्यमंत्री साधी शाळाही बनवू शकत नाही. अशात देशात आणि राज्यात समानता कशी येणार याचं उत्तर लाडक्या मुख्यमंत्र्यांनी दिलं पाहिजे. तसेच अशा उद्धट शाळेच्या प्रबंधकावर काहीच कारवाई अद्याप झाली नाही तर लाडके मुख्यमंत्री आपण का हा नारा देतो की बेटी पढाओ और बेटी बचाओ. आता ही चिमुकली मागील दोन महिन्यांपासून शाळेत जाऊ शकत नाही आहे. तिच्यावर झालेल्या अन्यायाबद्दल आपली गतिमान सरकार काही करेल का? की मुख्यमंत्री साहेब पंधराशे रुपये दिले म्हणून आपली जिम्मेदारी संपली अशी आपली समज आहे का? आपण लाडके मुख्यमंत्री आहात हे फक्त जाहिरातीत नव्हे तर या चिमुकलीला न्याय देऊन आपण सांगितलं पाहिजे आणि अशी मनमानी चालवणाऱ्या शाळा मालकांवर कठोर कारवाई आपण केली पाहिजे, जेणेकरून अशा चिमुकलीला कुणीही बाहेर काढण्याची हिंमत करू शकणार नाही. आपण पाहतो Nagpur Samachar चोवीस साठी अमित वांद्रेंची रिपोर्ट.